श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. चला तर पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे तुम्हाला दिसत आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील उठणाऱ्या त्या विचारांच्या वादळाला पहिला थांबव. विचाराने माणूस थकत असतो. अतिविचार केल्यावर फायदा तर काहीच होत नसतो, पण तोटा मात्र होतो. त्यामुळे तुझ्या मनातील ते विचारांचे वादळ आता थांबव. तू फक्त आता सध्याला शांत राहा आणि जे घडत आहे ते फक्त पहा. आता तुझ्यासमोर असे काही चित्र उभे राहणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केलेली नाहीस. एवढे चांगले दिवस तुझे आता पालटणार आहेत. बाळा, तुला तुझ्या प्रत्येक कामात यश मिळत जाईल. तुझ्या आर्थिक समस्या ह्या सुटू लागतील. तुझे विरोधक तुझी प्रगती पाहून अचंबित होतील. बाळा, हे सर्व घडणार आहे कारण तू नेहमी तुझे कर्म चांगले आणि प्रामाणिकपणे करत आलेले आहेस. तुझी परिस्थिती कितीही का वाईट असेना, पण तू कधीच आमच्याकडे तुझ्या परिस्थितीबद्दल तक्रार केली नाहीस. सर्व आमचीच इच्छा मानून त्यात देखील तू आनंदी राहिलीस. तुझ्या ह्या आमच्यावरच्या निस्सीम भक्तीला पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. त्यामुळेच आमचे आशीर्वाद तुझ्याकडे आम्ही पाठवत आहोत. आमच्या त्या आशीर्वादाचा तू मनापासून स्वीकार कर आणि बाळा, कोणतीच काळजी करू नकोस. सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस आणि त्याचबरोबर आमच्या या संदेशाला लाईक करायला देखील विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, खूप सुख शांती तुझ्या आयुष्यात आता येणार आहे. तुझ्या ज्या काही मनोकामना आहेत त्या आता पूर्ण होणार आहेत. त्यामुळे तू काळजी करणे थांबव. खूप दिवस झाले तू तुझ्या या सध्याच्या परिस्थितीपासून वैतागलेला आहेस हे आम्ही जाणतो. या परिस्थितीपासून बाहेर पडण्याचा तू नेहमी मार्ग शोधत असतोस. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी योग्य वेळ ही यावी लागते आणि आता ती योग्य वेळ आली आहे. एक एक करून तुझ्या सर्व समस्या सुटणार आहेत. तुझ्या भोवती फिरत असलेले ते संकटरूपी अडचणरूपी वादळ आता शमणार आहे. तुला तुझ्या प्रत्येक प्रश्नांवर उत्तर मिळत जाणार आहे. तुझ्या प्रत्येक समस्येवर तुला मार्ग मिळत जाणार आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. सगळे तुझ्या मनासारखेच घडणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, तुम्ही जितके या संदेशाला लाईक आणि शेअर कराल तेवढा हा संदेश आणखीन स्वामी भक्तांच्या समोर जाण्यास मदत होईल. त्यामुळे लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.